ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्हाला फडणवीस यांच्या आधीपासून राजकारण माहीत आहे, संजय राऊत. आज महाराष्ट्राचं वर्तमान आणि भविष्य खतम करण्याचं काम SNC गट, देवेंद्र फडणवीस, अमित शहा करत आहेत. श्रीकृष्णाने भगवद्गीता लिहिली, महान ग्रंथ होता. फडणवीस एक नवीन गीता लिहिणार आहेत. बाकी सर्व मूर्ख आहेत. आम्हाला माहिती आहे राजकारण. त्यांच्या आधीपासून आम्ही या राज्याचं राजकारण करतो. फक्त आम्हाला कोणी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी त्यांच्या मेहरबानीने आम्ही मुख्यमंत्री झालो नाही, एवढंच. मुख्यमंत्री होणार म्हणजे राजकारण करणं असं होत नाही, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. पाहुयात पुढे काय म्हणतात संजय राऊत.
मागे
आणि 2017ला सुद्धा महापालिका निवडणुकीच्या वेळेस युती तुटली.
कोण काय म्हणताय?
त्यावेळेसही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं.
बघा, कोण काय मागच्या गोष्टी खाजवत बसल्या त्यात काय मला इंटरेस्ट नाही. ज्याला सकारात्मक पाऊल टाकायचं आहे तो मागे वळून पाहत नाही. आम्ही मागे वळून पाहत नाही, लक्षात घ्या. आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही, आम्ही भविष्य पाहतो. ते 2014ला काय झालं, 1918ला काय झालं, 1857च्या बंडामध्ये तुमचा विचार असा होता, हा 1622ला मग असं होतं. किती मागे जाणार आहात तुम्ही? किती मागे जाणार? आमची भूमिका स्पष्ट आहे की भविष्याकडे पहा. आज या महाराष्ट्राचा उज्ज्वल भूतकाळ असताना या राज्याचं वर्तमान आणि भविष्य खतम करण्याचं काम SNC गट, देवेंद्र फडणवीस, अमित शहा हे सगळे लोक करतायत.
नाही, पण महायुतीतले कोणीही नेते त्यावर काही ठोस भाष्य करत नाहीये. फडणवीसांची प्रतिक्रिया आली आहे की जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर त्यावर, म्हणजे ते कौटुंबिक आहे, त्यावर पुढे काय बोलणार, पण पुढचं जे काय आहे, माझं राजकीय ज्ञान आहे आणि पुढे तुम्हाला कळेलच, मी योग्य वेळेस प्रतिक्रिया देईन.
ते राजकीय ज्ञान त्यांचा आघातच आहे. श्रीकृष्णाने भगवद्गीता लिहिली, तो एक महान ग्रंथ होता. त्यानंतर फडणवीस नवीन गीता लिहिणार आहेत ना. बाकी सगळे या राज्यामध्ये मूर्ख आहेत. आम्हाला माहिती आहे राजकारण, त्यांच्या आधीपासून आम्ही या राज्याचं राजकारण बघतोय. फक्त आम्हाला कोणी नरेंद्र मोदी आणि अमित शहानी, बरं का, त्यांच्या मेहरबानीने आम्ही मुख्यमंत्री झालो नाही एवढंच. पण मुख्यमंत्री होणं म्हणजे फक्त राजकारण कळणं असं होत नाही. आणि हाताशी यंत्रणा असणं, पोलीस, ईडी, CBI म्हणजे मी सर्वे सर्व असं होत नाही. तात्पुरती व्यवस्था आहे. आपल्याला जे मिळालेलं आहे ते संयमानं सांभाळा.
राऊतसाहेब, एक इंटरव्ह्यू आला आहे आज राहुल गांधींच्याही इंटरव्ह्यूवर तुम्ही म्हणालात माल्याचा इंटरव्ह्यू आला आहे, माल्याचा, ज्यात त्यांनी असं म्हटलं आहे की मी देशाबाहेर जातोय, हे मी त्यावेळेस तत्कालीन अर्थमंत्री जेटली पहिल्यांदा असा त्यांचा इंटरव्ह्यू आलेला आहे पॉडकास्ट.
त्या विषय पण ही काही नवीन गोष्ट नाहीये ना, त्यांनी हे वारंवार सांगितलेलं आहे. नाही नाही नाही, पहिल्यांदा नाही, हे वारंवार वारंवार समोर आलेलं आहे की अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या कानावर घालून ते गेले की मी लंडनला चाललो. आणि संसदेमध्ये याच्यावरती नंतर विजय मल्ल्याकडून आतापर्यंत 14,000 कोटी रुपये वसूल केले असं अर्थ खात्यानं उत्तर दिलं. मूळ कर्ज किती आहे? 7,000 की 9,000,
7 ते 9 हजार.
आणि वसूल किती केले? 14,000. ज्याच्याकडून 14,000 कोटी आपण ऑलरेडी वसूल केलेले आहात 7,000 कोटीच्या बदल्यात. मग विजय मल्ल्या गुन्हेगार आहे की नाही याच्यावरती सरकारने खुलासा करायला पाहिजे.
लाडक्या बहिणीमुळे राज्यातले अनाथ मुलं हे वाऱ्यावर, कारण बाल संगोपन योजना याला पैसेच राज्य सरकारने दिले नाही.
त्याच्यावरती SNC गटाचे जे नेते आहेत शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री असलेले उपमुख्यमंत्री, त्यांनी याच्यावरती भाष्य करणं गरजेचं आहे. सर्व योजना सामाजिक न्यायाच्या, गोरगरिबांच्या, वृद्धांच्या रद्द करून तो सगळा पैसा फक्त मतं विकत घेण्यासाठी वापरला जातो. अनाथ मुलांना सुद्धा तुम्ही सोडत नाही. हा आश्रमशाळा त्याचे पैसे वळवले, आश्रमशाळांचे पैसे आपण वळवले, गोरगरिबांच्या दलितांच्या वसतिगृहाला लागणारा खर्च जो आहे त्याचे पैसे आपण वळवले. तुमच्याकडे पैसे नाही तर सोपं कशाला करा? तुम्ही सांगा ना, ही योजना निवडणुकीपुरती होती आणि पुढल्या निवडणुकीला 3 महिने आम्ही परत ही निवडणुका ही योजना सुरू करू. तुम्ही स्पष्ट सांगा. चला, धन्यवाद.
सर, हिंदी में जानना सर, हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी ने कहा कि महाराष्ट्र इलेक्शन में एक ब्लूप्रिंट बनाया गया था धांधली करने का, जिसको उन्होंने 5 स्टेप भी बताया गया।
आप बताइए क्या है आपका? ऐसा है कि राहुल गांधी जी ने ये बात अंतर्राष्ट्रीय मंच पर भी कही. बार बार हम सब लोग ये बात दोहराते हैं कि महाराष्ट्र का चुनाव इस प्रकार से, वो चुनाव हुआ ही नहीं. मैं कहता हूं 2024 का महाराष्ट्र का चुनाव हुआ ही नहीं है, चुनाव हाईजैक कर दिया अमित शाह ने, देवेंद्र फडणवीस और मोदी. उनका प्रतिष्ठा का विषय था, इसलिए कि अगर हमारी सरकार आ रही थी तो गौतम अडानी के धारावी से लेकर सभी ठेके कॉन्ट्रैक्ट रद्द हो जाते. ये डर से गौतम अडानी, अमित शाह और देवेंद्र फडणवीस ने ये चुनाव हाईजैक किया, विजय को खरीद लिया ये लोगों ने पैसे से, ताकत पर.
60 लाख बोगस वोटर 2 घंटे में कहां से आ गए, आप मुझे बताइए। उसी तरह से राज्य का और देश का चुनाव आयोग का चयन हो गया। सब कुछ अपने हिसाब से कर दिया, क्योंकि महाराष्ट्र का चुनाव हाईजैक करना है। और इसलिए कि गौतम अडानी का जो यहाँ सब जो घोटाले चल रहे हैं, उसको प्रोटेक्शन मिले। अगर हम लोग आते तो धारावी का कॉन्ट्रैक्ट रद्द कर, बस, बाकी कुछ नहीं।
राउत साहब, राज ठाकरे, उद्धव ठाकरे एक साथ आएंगे, ऐसी महाराष्ट्र के और देश की राजनीति में चर्चा है। उद्धव ठाकरे ने साफ कह दिया है कि महाराष्ट्र की जनता के मन में जो है वो जरूर होगा।
अगर हमारे पार्टी के मुखिया प्रमुख पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी ने एक बात कही है साफ शब्दों में कि जो महाराष्ट्र के मन में है, जनता के मन में है, वही निर्णय हो, तो उसका मतलब आप समझ लीजिए। आप बार बार ये प्रश्न सवाल या सवाल पूछते हो, उसका जवाब एक ही है जो कल उद्धव ठाकरे साहब ने दिया है। चलिए,
लेकिन ये कब कब होगा कि हम देख सकेंगे कि दो भाई महाराष्ट्र की राजनीति में एक साथ आए हैं?
आ जाएंगे ना, आप एक डेट फिक्स कर लीजिए, आप सब मिलकर एक डेट फिक्स कर लीजिए, हमें डेट दे दीजिए, ये डेट हम दोनों को दे देंगे।
नहीं, उद्धव ठाकरे ने कहा है कि वो खबर वो खुद देंगे।
दे देंगे ना, आप डेट दीजिए, उस डेट को खबर आ जाएगी।
आज ही।